मुरबाड तालुक्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या माळ गवलेश्वर मठावर झालेला भ्रष्टाचार उघड करण्यासाठी आणि भ्रष्ट अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी म्हणून चासोळे गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि उपोषणकर्ते अरुण सखाराम राऊत यांना सार्वजनिक बांधकाम उपविभाग मुरबाड 1 यांनी वरिष्ठ कार्यालयाकडून आदेश येताच सदरबाबत कारवाई होईल असे लेखी पत्र दिले आहे. त्यामुळे अरुण राऊत यांनी आपले उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. अरुण राऊत पोलीस प्रशासन आणि कलेक्टर यांच्यामध्ये 24 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता कलेक्टर ऑफिस ठाणे येथे याबाबत बैठक झाली. जर मला न्याय मिळाला नाही तर मी 15 दिवसानंतर पुन्हा कलेक्टर ऑफिस ठाणे येथे उपोषणास बसणार आहे, असे अरुण राऊत यांनी KTV न्यूजला सांगितले.
कलेक्टर साहेबांनी दिलेल्या निवेदनानुसार व त्यांनी सांगितले आहे की आपण चौकशी लावलेली आहे, चौकशी लावू आणि तुम्हाला 10-15 दिवसांमध्ये त्या गोष्टीचा अहवाल मागून घेतो. मागितल्यानंतर मग बोलतो पुढील कारवाई आपण चौकशी कामी दिलेली आहे. तहसीलदार कार्यालय मुरबाड येथे मी 3 दिवसीय उपोषण केले होते. त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम विभागाने लेखी आश्वासन दिले की आपण संयुक्त पाहणी करू. संयुक्त पाहणी 14/8/2023 रोजी संयुक्त पाहणी करण्यात आली, परंतु त्यानंतर कुठल्याही प्रकारे मला न्याय मिळाला नाही. म्हणून मी दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे मुळे मी तिथे उपोषणाला बसू शकलो नाही. म्हणून मी दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी उपोषणास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसण्यासाठी पत्रव्यवहार केला. ते केल्यानंतर आज दिनांक 24/1/2024 रोजी जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन व संबंधित मी अशी मीटिंग करण्यात आली असताना त्यांनी चौकशी कामी अर्ज निवेदन त्यांना दिलेलं होतं. त्या निवेदनानुसार ते म्हणजे तुमच्या मागणीनुसार तुमचे समाधान होईल अशी आम्हाला 15-20 दिवसाची वेळ द्या, चौकशीसाठी मी पुढे पाठवलेलं आहे.
जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर उपोषण करणार का?
हो, न्याय जर मला मिळाला नाही तर पुढे मी आणखी 15-20 दिवसानंतरच ज्या पद्धतीने मला आणि सार्वजनिक बांधकाम विभागानेही मला लेखी आश्वासन दिलेले आहे की पुढे हे करून सर्व वरिष्ठांशी बोलणी करून आणि ते पुढील कारवाई करू असे मला लेखी आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभाग मुरबाड येथून दिलेले आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.